सूर्यनारायणाच्या कृपेने याज्ञवल्क्यांना ज्ञान प्राप्त झाले होते. शुक्ल यजुर्वेदाचे बीजमंत्र सिद्ध झाले होते. पण त्याला आता आखीव रेखीव रूप देऊन त्याची संहिता सिद्ध करायची होती. त्यांनी सरस्वतीचे स्तवन करून आपल्या कामाला सुरुवात केली. प्रत्येक श्लोक, त्याच्या मात्रा, स्वर, आरोह, अवरोह अशा सर्व गोष्टींचा विचार होऊ लागला. बघता बघता शुक्ल यजुर्वेदाची संहिता सिद्ध झाली. एक काम झाले होते, पण नवीनच असलेल्या शुक्ल यजुर्वेदाचा प्रचार प्रसार करायचा होता. त्यासाठी समाजमान्य असलेल्या कृष्ण यजुर्वेदाशी स्पर्धा होती. शुक्ल यजुर्वेद फक्त याज्ञवल्क्यांपर्यंत मर्यादित होता. त्याचे फलित जनतेसमोर आले नव्हते. त्यामुळे कोण कसा स्वीकारेल याचा विचार करायचा होता. याज्ञवल्क्य आता त्या कामाला लागले. आपल्या वेदांच्या प्रचार प्रसारासाठी त्यांनी श्री शुक्ल यजुर्वेदीय वाजसनेय शाखा या नावाची संस्था स्थापन केली. अध्ययन अध्यापनासाठी गुरुकुलाची उभारणी केली. आपण स्वतः आद्य आचार्य बनले आणि अध्यापनाचे कार्य सुरू केले. एक एक विद्यार्थी आश्रमात येऊ लागला. नव्या शुक्ल यजुर्वेदाच्या ऋषींचा धीरगंभीर आवाज आश्रमात घुमू लागला. आश्रम मोठा सुरेख होता, प्रशस्त होता. अनेक तऱ्हेचे वृक्ष होते, फुलझाडे होती, फळांनी लगडलेले वृक्ष होते. अनेक तऱ्हेचे प्राणी सुखनैव संचार करीत. हळूहळू आश्रमातील लोकांची त्यांच्याशी मैत्रीही झाली. ठिकठिकाणी व्यवस्थित पार बांधलेले वटवृक्ष. त्या शीतल वटवृक्षाच्या छायेत ज्ञानदानाचे काम अगदी ब्रह्ममुहूर्तावर सुरू होई. एका सकाळी याज्ञवल्क्य अध्यापन करून नुकतेच आपल्या कुटीत टेकले होते. इतक्यात एक विद्यार्थी धावत आला. म्हणाला, गुरुजी, आपल्याला भेटायला श्वेतकेतू आणि सोमशुष्म आले आहेत. जा, त्यांना इथे घेऊन ये. विद्यार्थी तसाच मागे फिरला. कात्यायनी हाती दुधाचा पेला आणि हातात फळांचे तबक घेऊन येत होती. तिला ते म्हणाले, आपल्याकडे दोन पाहुणे आले आहेत. हो, ऐकलं मी. त्यांच्या फराळाची व्यवस्था करतेच आहे. तोपर्यंत दोघेही आत आले. नमस्कार करून बसले. कात्यायनीने फलाहार आणला. आधी हे घ्या, मग विषयाचे बोलू, याज्ञवल्क्य म्हणाले. कात्यायनी आपल्या कामाला निघून गेली. फलाहार चालू असताना त्यांची बोलणी चालू होती. काही वेळातच त्यांनी कात्यायनीला हाक मारली. काय हवं होतं स्वामी? बाहेर येत तिने विचारले. काही नाही, आम्ही उद्या दौऱ्यावर जाणार आहोत. असे अचानक? या दोघांचा प्रस्ताव आहे हा. मला पण आवडला आहे. दौऱ्यावर वाटेत अनेक जण भेटत जातील. अनेक ऋषीमुनींचे आश्रम पाहता येतील. त्यांच्याशी चर्चा करता येईल. म्हणजे आपल्या वेदांचा नकळत प्रसार होईल. आपण म्हणता ते बरोबर आहे, पण. पण काय?